City News, वसा जनसेवेचा.
विविध मागण्यार्थ बच्चू कडू प्रणित प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलनाचा मोर्चा आज चिखली तहसील कार्यालयात धडकला. मात्र तहसीलदार गैरहजर होते, तर तेथील संबंधित अधिकाऱ्यांनी आंदोलकांच्या विविध मागण्यांविषयी अडचणी जाणून घेतल्या व वरिष्ठांना या आंदोलन व आपल्या मागणीची माहिती त्वरित प्रशासनाला पाठवतो. दिव्यांगांना शासकीय परिपत्रकानुसार लाभ मिळत नाही म्हणून हक्काच्या मागणी पूर्ततेसाठी बच्चू कडू प्रणित प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलनाचा मोर्चा लोकशाही मार्गाने तहसील कार्यालयावर काढण्यात आला. चिखली नगर परिषदेमध्ये दिव्यांगांची नोंदणी झाली पाहिजे, किती दिव्यांगांची नोंदणी आहे ते कळायला पाहिजे. शासनाकडून दिव्यांगांसाठी मिळणारा निधी नगर परिषदेने खर्च केला की नाही याची माहिती द्यावी. किती दिव्यांगांना व्यवसायासाठी जागा उपलब्ध करून दिली ही माहिती द्यावी, अशा मागण्या आंदोलकांनी केल्या. या संदर्भातील निवेदन तत्पूर्वीच दिल्याचे स्पष्ट करून थेट तहसीलदारांच्या दालनात मोर्चा वळवल्याने नायब तहसीलदार यांनी त्यांना समजावून सांगितले.
कार्यालय चिखली या ठिकाणी पोहोचलेलं आहे. या ठिकाणी अनेक दिव्यांग बांधव आहेत. काही दिव्यांग बांधवाकडे आदिवासी किलो राशन कार्ड आहे, परंतु धान्य मिळते फक्त 2 किलो. हा सरळ सरळ दिव्यांगावर अन्याय आहे आणि या अन्यायाच्या विरोधात बंड म्हणून प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन संघ चिखलीच्या वतीने या ठिकाणी मोर्चा काढलेला आहे. परंतु या ठिकाणी कुठलाही दिव्यांगाला मान सन्मान मिळालेला नाहीये. विशेषतः त्याची ज्या काही मागण्या आहेत, त्याच्या काही वेदना आहेत, जे दुःख आहेत, ज्या काही अडचणी आहेत, त्या खास काय करून समजून घेतल्या नाहीयेत. या ठिकाणी तहसीलदार साहेब नाही आहेत, परंतु या ठिकाणी नायब तहसीलदार भेटले. ते काय आम्हाला लेखी वगैरे देत नव्हते, परंतु आता म्हणताय देतो. या ठिकाणी एक बाबू म्हणून एक मॅडम या ठिकाणी.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.